तहानलेले मेंढरं जे आहेत ते आदरणीय प्रकाशआण्णा शेंडगे यांनी जे जतला पाणी दिलेलं आहे ते पाणी पित आहेत. त्यांच्या मुखापर्यंत प्रकाशआण्णा शेंडगे यांनी पाणी पोहोचवलेलं आहे. हे बघा, ही मेंढी माऊली कशा पद्धतीनं पाणी पित आहे ते. हे पाणी याच पाण्याच्या शोधात, चाऱ्याच्या शोधात हे मेंढपाळ बांधव भटकंती करत आहेत. गेल्या 6 महिन्यांपासून अनेकांनी घर सोडलेलं आहे. कडक उन्हाळा सुरू आहे. एप्रिल महिन्यामध्ये ऊन सगळं जे आहे ते मी म्हणते या रणरणत्या आणि रखरखत्या उन्हामध्ये हे मेंढपाळ बांधव आपल्या मेंढ्या घेऊन भटकंती करत आहेत. जत तालुक्यातले हे सगळे मेंढपाळ बांधव आहेत आणि ही मेंढी माऊली बघा या ठिकाणी हे पाणी पित आहेत. हा खरा जत तालुका आहे. जत तालुका हा दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो आहे आणि या तालुक्यामध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई होती, शेतीच्या पाण्याची टंचाई होती. आदरणीय प्रकाशआण्णा शेंडगे यांच्या प्रयत्नातून गेल्या 25 वर्षापासून, 30 वर्षापासून, 35 वर्षापासून रखडलेल्या ज्या पाण्याच्या योजना आहेत त्या कार्यान्वित करण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि आज जनावरांच्या मुखापर्यंत हे पाणी पोहोचलेलं आहे. आणि हे सगळे मेंढपाळ बांधव जे आहेत ते खुश आहेत. त्यांची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी ऐकलेली आहे. शेळ्या मेंढ्या बघा पाण्यासाठी त्या तहानलेल्या आहेत आणि हे सगळं ऊन या ठिकाणी मी म्हणते आणि मी म्हणणाऱ्या उन्हामध्ये हे सगळं पाणी जे आहे ते आदरणीय प्रकाशआण्णा शेंडगे यांच्या प्रयत्नातून उपलब्ध झालेलं आहे. अण्णांना या सर्व शेळ्या मेंढ्यांचा, मुक्या जनावरांचा आशीर्वाद लाभलेला आहे, माणसांचा आशीर्वाद लाभलेला आहे, शेतकऱ्यांचा आशीर्वाद लाभलेला आहे, सर्वसामान्य माणसांचा आशीर्वाद जो आहे तो अण्णांना लाभलेला आहे तो या पाण्यासाठीच. म्हणूनच जत विधानसभा मतदारसंघ असो की सांगली लोकसभा मतदारसंघ असो, या सर्वच भागामध्ये माननीय श्री प्रकाश अण्णा शेंडगे यांना उदंड असा प्रतिसाद मिळतोय.
घर आमचं गावाबाहेर, मेंढरं थांबले ती माळावर, सारं बिराड घोड्यावर, आम्ही जातीचे धनगर, हाल हे सोसायचे कुटवर. या शब्दामध्ये शाहीर सावळाराम खरात यांनी आपल्या मेंढपाळ बांधवांचं वर्णन केलेलं आहे. आणि हे जे मेंढपाळ बांधव आहेत हे असेच भटकंती करत करत आज आमच्या गावामध्ये आलेले आहेत, म्हणजेच कुडनूरमध्ये आलेले आहेत. आणि कुडनूर हे जत तालुक्यात आहे आणि जत विधानसभा मतदारसंघातले हे समाज बांधव आहेत. आपण त्यांच्याशी या ठिकाणी चर्चा करणार आहोत. पहिल्यांदा बघूयात त्यांचं गबाळ जे आहे ते कशा पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते ही एक छकडा गाडी आहे. रणरणत ऊन सर्वत्र बघायला मिळते आणि या रखरखत्या उन्हामध्येच हा आपला समाज बांधव या ठिकाणी हे सगळं बिराड घेऊन पुढच्या मुक्कामाला निघालेला आहे. नुसती गटरे येते ठिक्क्यामध्ये काय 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 मटेरियल घातले आणि हे अशा पद्धतीनं ते भटकंती करत आहेत, या गावातून त्या गावाला, त्या गावातून पुढच्या गावाला, अशा पद्धतीनं. दादा, नाव काय तुमचं?
माझं नाव लिंबाजी रावबा गाडवे.
लिंबाजी
रावबा गाडवे.
लिंबाजी रावबा गाडवे. गाव?
गाव गुड्डापूर.
गाव गुड्डापूर. काय करायला लागलाय हे?
हे मेंढराचं गाबा जाळी ती बांधायला.
मेंढराची जाळी बांधायला लागले. बघा, म्हणजे आपण सगळ्यांनी वाघर हा चित्रपट बघितलेला आहे आणि वाघर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. वाघरच म्हणतात ना याला?
हा, वाघर.
या गाडीचा एक इंच जागा देखील त्यांनी शिल्लक ठेवला नाही, एवढं गबाळ या गाडीवरती घातलेलं आहे. ऊन मी म्हणते आणि या उन्हामध्येच ते या ठिकाणी आपल्या मेंढी माऊलीसाठी घाम गाळत आहेत. गाडवे साहेब, कधी बाहेर पडलाय घरातून तुम्ही?
बोला. आता आम्ही एक 6 महिने झाले.
6 महिने झालं?
हा.
अरे बापरे, मग 6 महिन्यापासून तुमची भटकंती सुरू आहे?
हा, 6 महिन्यापासून.
गेल्या 6 महिन्यापासून हे भटकंती करतायत. 6 महिन्यापूर्वी त्यांनी घरदार सोडलेलं आहे. आपलं घरदार सोडून मेंढरामागं ते फिरत आहेत. 6 महिन्यात घराकडे किती वेळा गेला?
महिन्यात ना किंवा 15 दिवसात ना.
महिन्यातनं 15 दिवसातनं. किती दिवस जात आहे?
काय जेवण भाकरी ते संपलं का नाही का घराकडून भाकरी ते आणायला.
हां, भाकरी आणण्यासाठी तेवढी.
हां, भाकरी आणायची.
मग महिनाभर पुरते ती भाकरी?
हा, महिनाभर पुरते.
कशी काय?
काय का कोण शेतकरी देते कोण नाही. आपली खीर भात आमटी आपल्या हातानं बनवायचं आणि आपले निर्वाह.
मग महिन्यापूर्वी आणलेली भाकरी ती शिळी होत असेल ना?
हा, शिळीची.
मग ती कशी खाताय?
दुधामध्ये कालवणामध्ये.
म्हणजे मेंढीच्या दुधामध्ये ते भाकरी भिजवायची आणि भिजलेली भाकरी जी आहे ते खायची. म्हणजे दुधाबरोबर पाण्याबरोबर भाकरी खाऊन त्यांना दिवस काढतायत. तर अशा पद्धतीनं यांचं सगळं बिराड जे आहे ते विंचवाचं बिराड पाठीवर या म्हणीप्रमाणे सगळं काम आहे. प्रचंड हाल अपेष्टा, ऊन, वारा, पाऊस, वादळ अशा सर्व प्रतिकूल परिस्थितीमध्ये ते या ठिकाणी आपला हा संसार जो आहे तो या गाडीवरती घेऊन भटकंती करत आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊयात आणखीन एक. दादा, सध्या सांगली लोकसभा मतदारसंघातून माननीय श्री प्रकाशआण्णा शेंडगे निवडणुकीला उभे आहेत. तुम्हाला त्यांच्याविषयी काय माहिती आहे का?
माहिती आहे का, प्रकाश शेंडगे यांना जत आमदार ते पूर्व भागात तेवढं पाणी पुरवठा केला आहे. आणि ज्या भागात आपलं डफळापूर, कोकळा, कुणी कोणूर ह्या भागात तेवढं पाणी पुरवठा केली ती. पाणी त्यांनीच आणलंय.
पाणी त्यांनीच आणलं. हे पाणी प्रकाश अण्णांनीच आणलेलं आहे.
हा, प्रकाश अण्णांनीच आणलेलं आहे.
एक मिनिट, आपण पाणी दाखवूया. या पाण्यामध्ये हा आपला समाज बांधव त्याची पातेले वगैरे धुत आहे आणि पलीकडे हे बघा, ही घोडी या ठिकाणी पाणी पित आहेत. हे आदरणीय प्रकाशआण्णा शेंडगे यांनीच आणलेलं पाणी आहे, जे रस्त्याकडेला असलेल्या या नाल्यातून देखील वाहत आहे. ही धनगरांची घोडी आहेत. थोडंफार गवत या पाण्यामुळे उगवलेलं आहे. त्याचा फायदा या घोड्यांना अशा पद्धतीनं होत आहे. ते तिकडे एक घोडा आहे दूरवर. या दुष्काळी भागाला अक्षरशः नवसंजीवनी देण्याचं काम माननीय श्री प्रकाशआण्णा शेंडगे यांनी केलेलं आहे आणि हे अण्णांचं काम आहे. म्हणून एक पाणीदार आमदार अशी माननीय श्री प्रकाशआण्णा शेंडगे यांची सर्व महाराष्ट्राला ओळख आहे. संपूर्ण जत विधानसभा मतदारसंघामध्ये माननीय श्री प्रकाशआण्णा शेंडगे यांच्या विचारांचे अनुयायी, त्यांचे समर्थक, त्यांचे कार्यकर्ते बघायला मिळतात. हे पाणी शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचवण्याचं काम माननीय श्री प्रकाशआण्णा शेंडगे यांनी केलेलं आहे आणि त्याचा सर्वांनाच या ठिकाणी मोठा उपयोग होत आहे.
30-30 वर्षापासून रखडलेल्या योजना माननीय श्री प्रकाशआण्णा शेंडगे यांच्यामुळे कार्यान्वित झालेल्या आहेत आणि अशा पद्धतीनं याचा उपयोग जो आहे तो सर्वांना होत आहे. त्यामुळे जत विधानसभा मतदारसंघात माननीय श्री प्रकाशआण्णा शेंडगे यांची अक्षरशः सुनामी आलेली आहे. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय श्री प्रकाशआण्णा शेंडगे हे ॲटो रिक्षा या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. प्रकाश अण्णांचं चिन्ह काय आहे माहिती आहे का तुम्हाला?
ऑटो रिक्षा माहिती आहे.
ऑटो रिक्षा. मग काय अण्णांना मतदान करणार की नाही?
करणार की.
का बरं?
आता दुष्काळ हे जत तालुक प्रत्येक वर्षी दुष्काळच जात होता. आता पूर्व भागात तर हे उत्तर भागात तर पश्चिम भागात तर पाणी आहे, फक्त पूर्व भागात आता चालू आहे.
पाणी.
अजून काय पडलेलं नाही, करणं चालू होणार आहे.
पण तालुक्यात मध्ये पाणी आलेलं आहे.
तालुक्यामध्ये आलेलं आहे.
आज याचा उपयोग तुमच्या मेंढरांना होतोय?
होतोय की.
मेंढरांना होतोय, जनावरांना होतोय, वापराचं पाणी मिळतंय, बैल धुण्यासाठी असेल किंवा
जनावराला होतोय, मिळतंय. जनावरांसाठी.
जनावरांसाठी मुबलक पाणी आहे. शेतीवाडीसाठी कमी का असेना पण पाणी यायला लागलंय.
पाणी आहे महत्वाचं.
हां, पाणी यायला लागले, त्यामुळे तुम्ही आशावादी आहात.
हां.
आदरणीय प्रकाशआण्णा शेंडगे यांनी गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या योजना ज्या आहेत त्या त्यांच्या काळामध्ये कार्यान्वित करण्याचा प्रयत्न केला. गेल्या 30-35 वर्षापासून ज्या योजना रखडलेल्या होत्या त्या रखडलेल्या योजनांना गती देण्याचं काम माननीय श्री प्रकाशआण्णा शेंडगे यांनी केलेलं आहे. अण्णांचा हेतू हाच होता की हे कुठेतरी भटकंती जे आहे ते थांबावी, स्थानिकांना रोजगार मिळावा, बरोबर, त्यांची शेतीवाडी जी आहे त्या शेतीवाडीला हिरवा शालू नेसवला जावा, हे अण्णांची भूमिका होती. काय सांगाल अण्णांच्याविषयी? अण्णांनी आणखीन काय काय कामं केली असं वाटते तुम्हाला?
अण्णाने प्रत्येक गावात हे आपलं धनगर समाजाचं काय देवस्थान आहे बघा, प्रत्येक गावात एक एक ठिकाणी दिलेलं आहे.
समाज मंदिर तरी बांधले.
समाज मंदिर.
बरोबर. तुमच्या कारजंगीमध्ये वगैरे अण्णांना?
हा, दिलंय की. कारजंगी दिलंय. आपलं गुड्डापूरमध्ये मायाका मंदिर अण्णाने दिलंय. कुळावाडीला ही मल्हारदेव, मल्हारीचं म्हातारदेव म्हणते ते. म्हातारदेवाचं मंदिर त्यांनी दिले.
मग तिथेही थोडंफार बांधकाम केलेलं आहे, विकास कामं केलं आहे. प्रत्येक ठिकाणी अण्णांना म्हणजे ज्या ज्या ठिकाणी गरज लागेल त्या त्या ठिकाणी त्यांना बोलवण्यात आलं आणि अण्णांनी देखील जनतेचा शब्द जो आहे तो पडून दिला नाही. सगळ्यांना थोडीफार मदत अण्णांनी केलेली आहे, बरोबर?
नाही केलेली.
मग मला सांगा, तुमची मेंढरं कुठे गेले ते आता?
हो, इथं.
मेंढरं त्या तिकडं लांबवर झाडाखाली थांबलेले आहेत मेंढरं. किती जण मेंढके आहेत यामध्ये?
आम्ही सहा जण.
6 जण. मग सगळे जत तालुक्यातलेच आहेत?
हा, जत तालुक्यात.
जत तालुक्यातल्या मेंढपाळांना अशा पद्धतीनं भटकंती करावी लागते, हे फार म्हणजे वाईट चित्र आहे. म्हणजे तुमच्या मेंढरांना तरी चारा उपलब्ध होतोय का?
आता ते पाणी आहे, पाणी पाणी महत्त्व आहे हो. चारा जर कमी असला तर ह्या दिवसात पाणी महत्त्वाचं.
पाणी महत्त्वाचं आहे. मग इकडं जत तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये पाणी आहे म्हणून तुम्ही मेंढरे घेऊन आला इकडं.
मेंढरं घेऊन आलो.
छान छान छान, बेस्ट. हे बघा, हे आपले आणखीन एक मेंढपाळ बांधव आहेत. यांचं नाव काय?
बेरात थोरात.
बेरात थोरात साहेब.
आणि यांचं?
त्यांचं रावसाहेब माने.
रावसाहेब माने. रावसाहेब माने साहेबांचं गाव कुठलं?
काराजंगी.
काराजंगी. युवराज माने ओळखते काय?
हा, ओळखते.
कोण युवराज माने? चुलत भावाच पवार आहे. बरोबर बरोबर बरोबर, ठीक आहे. मला सांगा, तुम्ही का भटकंती करताय ही मेंढरे घेऊन? कशासाठी, चाऱ्यासाठी की पाण्यासाठी?
सगळ्यासाठीच हो.
कशासाठी?
महत्व आता ह्या दिवसात पाण्यातच आहे हो.
हं?
चारा जरा कमी असला तर बी
चारा पाणी सगळं झालं की.
बरं, चारा आणि पाणी कशासाठी भटकंती करताय?
उदरनिर्वाहासाठी.
हां,
जनावर जगवाय पाय पाणी जरा चारा पाहिजे तो.
इकडे उपलब्ध आहे का पश्चिम भागात तरी?
पण
उपलब्ध आहे.
मेंढ्यांच्या तोंडाला लागतोय का चारा?
कुठला चारा लागतो का?
लागत नाही. बरोबर. मग ही तुमची जी भटकंती आहे ही कधी थांबणार?
काय आता हे पाऊस काळ झाला, हे जरा पाणी कुठं तर हिरवं झालं म्हणजे तटणार.
आपल्या जतमधून आपल्या समाजाचे नेते माननीय श्री प्रकाशआण्णा शेंडगे हे लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. त्यांचं निवडणूक चिन्ह आहे ऑटो रिक्षा. बरोबर. प्रकाश अण्णांनीच हे पाणी आणलेलं आहे इकडं आणि आज तुम्ही या भागामध्ये मेंढरे घेऊन आलेला आहात. काय वाटतंय प्रकाश अण्णांच्याविषयी? प्रकाश अण्णा निवडून यायला पाहिजेत की नाही?
निवडून निवडून
निवडून यायला पाहिजेत. अण्णांना मतदान करणार?
करणार.
अण्णांना, प्रकाश अण्णांना मतदान करणार असं यांचं मत आहे. प्रकाश अण्णांनी कसं का असेना धनगर ओबीसी बहुजन समाजासाठी काही ना काहीतरी केलेलं आहे. तुमची प्रतिक्रिया काय आहे अण्णांच्याबद्दल? अण्णा झिंदाबाद. म्हणजे हे सगळे समाज बांधव जे आहेत ते आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे यांचं ऋण फेडण्यासाठी आसुसलेले आहेत आणि दूरवरती ती मेंढरं दिसत आहेत, पाण्यासाठीच ती यायला लागलेली आहेत. आणि मी आता त्या मेंढरांच्याकडे जातोय.
हत्तीघास आहे का? हत्तीघास आहे का थोडं भाव? मग कसं मेंढरं बसवायचं, कसं मेंढराला चारा पाहिजे. हा नाही मग हो. मग काय चारून बसवायचं? हा थोडं तर पाहिजे. होय, थोडं तर पाहिजे. रान वाळल्या रानाला काय करायचं? जरा हिंडायला पाहिजे. मग काय नाही हो, काय करायचं, हिंडायला पाहिजे, बसवायला मेंढराला चारा पाहिजे ना. ऊस खात नाही ती, आज तणकट खाते. चालतंय की बसवाव नाही मोर जायचं, चारा नाही.
आणि एक तासाभरानं सांगा, परत येतो. हां, ओके.
चारा मग आता कोणीकडे जाणार तुम्ही? चारा नाही.
आता परत कोणीकडे जावं लागणार ना जनावरच्या चारा पाय.
हं.
रोज एक गाव फिरायला.
हां.
हां, दररोज एक गाव फिरावं लागणार.
मग आता कुठल्या कुठल्या भागात फिरून आला तुम्ही?
आता तिथून जतसनं ही रामपूर, वशान,
हां. हां.
डफळापूर आणि ही नेरवाड.
हां. हां.
नेरवाड करून असं आलो कोकळ्याला.
हां. बरं, मग चारा कुठं काय?
चारा कुठला नाहीच चारा. सगळं दुष्काळ सगळं अवघड आहे.
दुष्काळ?
मेंढर महा वरडते ती.
हां.
पाण्याचा ताप सगळं. आता इथं जरा पाणी आहे म्हणून बरं आहे.
हं.
पाणीच नाही हो, काय करायचं पूर्ण.
तुमच्या गावात आहे की नाही पाण्याची व्यवस्था काय?
कुठलं पाणी नाही.
आमच्या गावात प्यायला पाणी नाही हो.
हं.
हे कॅनेल गुलेश्वरावरनं गेलंय इकडं, हे ना अमृतवाडीसनं असं सोडलंय पाणी.
हं. हं.
मधला टप्पा असाच राहिला आहे.
हं.
पाणीच नाही.
पाणी नाही.
टँकर चालू आहे प्यायला पाणी.
हं.
पाणी नाही.
मग आता या भागात पाणी आहे म्हणून आलं आहे.
होय, ह्या भागात पाणी आहे. कुठं तरी जरा पाणी सोडलेलं पेते ती.
हं.
असंच फिरत जातो. काय करायचं?
हं, हं, हं.
जनावरांचे पोरं अपदा आहे.
हं, हं.
बायका नाही, काय नाही. घरी राहिली आम्ही असंच कन्या घुगऱ्या खात आपलं जनावर फिरवत चाललं.
हं.
एका एखाद्याची उपाशी बी.
हं.
काय पूर्ण अपदा.
बाजार बिजार काय?
आजार काय बरं वाटत नाही, म्हणजे जायचं दवाखान्याला, इंजिन करायचं आणि खोकत येतं, तळावर बसायचं आणि बाकीची मेंढरा अडवत येतं.
हं.
असं करत चालू. काय करायचं, पूर्ण अपदा आहे.
नवे बाजाराचं कसं नियोजन करताय तुम्ही?
बाजाराचं ना जायचं, जाऊन गव्हाचा गरा आणायचं, मोठा गरा, आणि ते आणायचं, जरा साखर टाकून आपलं शिजवून खायचं.
हां. हं. हां. बरं.
काय तब्येत सगळं डेंजर आहे. काय करायचं, पोटाची हालत.
हां, हां, हां. ठीक आहे. जेवला की नाही अजून?
अहो, आता परत जेवायचं.
हां, हां.
मेंढरं फिरवून जरा आणून झाडाखाली उभा करायचं आणि जेवायचं.
हां, हां, हां.
ही सकाळ ते संध्याकाळ.
सकाळचा चहा नाश्ता?
चहा नाश्ता नाही.
हं. चहा?
फक्त शिजवायचं जरा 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 साखर टाकून शिजवायचं आणि खायचं न झालं.
हं.
सकाळ सकाळ खायचं, संध्याकाळ.
चहा का करत नाही? मेंढीच्या दुधात चहा चांगला असते की.
होतोय, पर आम्ही केअर करत नाही.
का बरं?
करत नाही, टाइमपास होतोय.
चहामुळे पित होते हो.
हां.
लई टाईम होतोय ना, त्यामुळं चहाच खूप होतोय.
हं, हं, हं. हं, हं, हं. आणि शेळ्या भाकरी या उन्हात जाते त्या का?
इलाज नाही.
इलाज नाही.
इलाज.
मग ते शेळ्या भाकरी भिजवायला तरी दूध?
दूध कुठलं, कालवण बनवायचं.
हां.
कालवण बनवायचं, बाजरीचा तुकडा असतोय त्यात भिजवून, भिजलं शिजवून डाळ बिळ घालून शिजवायचं.
हां.
आणि करायचं कालवण आणि त्यात तुकडं टाकायचं, तेवढं भिजते तर मग परत खायचं.
भिजल्यावर.
हं.
आणि दुसरं काय चवीचा खाना काय?
चवीचा खाना काय आता हेच, दुसरं काय?
काय नाही. काहीतरी बदलून खायचं, बाजारातली हिरवी भाजीपाला वगैरे.
हिरवी भाजी आम्हाला हे स्वप्नात येणार.
सपनात?
स्वप्नात येणार.
खायला मिळत नाही.
हं.
दूध बी नाही, भाजी बी नाही.
हा.
नुसतं कालवण.
अहो आता इथं मग
हं.
तुम्ही साहेब, तुम्ही जरा काहीतरी आम्हाला हे रान बिन कुणीकडून तर काहीतरी हिरवं हिरवं जरा पाणी बिणी व्यवस्थित सोडलं तर आमच्या गावाला म्हणा, हे तर म्हणा, त्या एक गायरान असलं, त्या रानाला जरा मेंढकुळसनं रान ठेवलं तर आम्हाला फायदा आहे.
हं. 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 हं, हं.
आणि जरा कुठं तर हिरवं गरवं झालं म्हणजे आता पाणी ही मुबलक सुटलं या गावाला, हे आनंद झाला.
हं. बरं, इकडे आपण ते मेंढीचा चारा जो आहे तो मेंढीचा चारा बघूया.
हां. हां.
हे तुमचं मेंढरांचं खाद्य, बरोबर आहे का?
हम्म, हम्म,
आता हा वाळला जो चारा आहे, असा जिकडे नजर जाईल तिकडे तिथंपर्यंत हे सगळं वाळलंच आहे.
हम्म. हम्म.
ह्यात मेंढ्या काय खाते द्या?
मेंढ्या काय खाते पोटाला? आता ही वाळला चारा खाणार.
हं. हे
हो, वाळला चारा खाणार. आता वला लागला, तर हे वला आहे.
हं.
या वल्यामधून ह्याला एकदम हावऱ्यावून खाणार. म्हणजे चाराच नाही ते आता जरा हिरवं जावलं म्हणजे जरा मेंढराला वाढ वाटते.
हावऱ्यावानी. पण हे बघावं तिकडं हा सगळा वाळा, म्हणजे पाचोळा पण नाही, कुसळा आहे ते.
वाळला कोसळा आहे.
मग ही वाळी कुसळ खाऊन मेंढरांचं पोट भरते?
कसं तसं कसं करतंय ते दिवस म्हणून आणि आपापले करणार हो.
हां.
आपापले करणार.
हां हां हां. मग संध्याकाळी दुसरं काय खायला घालताय काय त्यांना?
काय खायला आता हे फिरवायचं ना वाघरे कोंडायचं, दुसरं काय काय सुद्धा नाही.
ठीक आहे, ठीक. नाव काय म्हटलं तुमचं?
रावसाहेब धोंडराम माने. ये लवकर. ट्रॅक्टर जातो, ट्रॅक्टर. चालतो ना.
हां.